जिल्हाधिकारी कार्यालयात आमदार अर्जून खोतकरांचा वीज वितरण कंपनीवर घणाघात, कॉन्ट्रॅक्टरांनाही घेतलं फैलावर. मेघनाताई साकोरे यांनी केली कानउघाडणी. आज दिनांक बावीस मंगळवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास ऊर्जा राज्यमंत्री मेघनाताई साकोरे Jalna जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी आमदार अर्जून खोतकर यांच्या विनंतीवरून महावितरणाच्या अधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीत आमदार अर्जुनराव खोतकर यांनी विजेच्या प्रश्नावर गंभीर स्वरूपाच्या तक्रारी उपस्थित करून महावितरणच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले व त्यांचे एक प्रकारे टाळके ठिकाणावर आणले. Jalna शहरातील विजेच्या समस्या संदर्भात आपण विधानसभा सभागृहात देखील प्रश्न उपस्थित केला होता, तरी देखील अधिकाऱ्यांवर काहीच फरक पडत नाही. शहरातील वीज दिवसातून पन्नास वेळा जात असून याकडे अधिकारी सोयीस्करपणे दुर्लक्ष करतात. यामुळे जनतेचा रोष आम्हा लोकप्रतिनिधीला सहन करावा लागतो. महावितरणाचे करोडो रुपये कामं होऊन देखील विजेची समस्या दूर झालेली नाही. यामध्ये अधिकारी व संबंधित एजन्सी यांची हात मिळवणी असून त्यांनी या कामामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार केलेला आहे. सदर कामाची चौकशी करून कारवाई करण्यात यावी. तसेच यापुढे कामे करताना लोकप्रतिनिधींना विश्वासात न घेता कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट दर्जाचा असणे, आवश्यक ठिकाणी काम न करता काही ठराविक लोकप्रतिनिधींच्या मर्जीप्रमाणेच काम करणे, अंदाजपत्रकाच्या बाहेरची कामे करणे, जुनीची कामे नव्याने दाखवणे अशा गंभीर स्वरूपाचे प्रश्न आमदार खोतकर यांनी उपस्थित करून ऊर्जा राज्यमंत्री बोर्डीकर यांच्यासमोर आक्रमकपणे प्रश्न मांडले व अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. एवढे धारेवर धरूनही जर हा प्रश्न कायम राहिला तर आम्ही वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सळो की पळो करून सोडू असा गर्भित इशारा दिला. महावितरणाच्या ढिसाळ कामामुळे जनतेचा रोष शासनाला व लोकप्रतिनिधीला सहन करावा लागतो असं खोतकर म्हणाले. यामुळे अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाल्याचे दिसून आले. ऊर्जा मंत्री मेघनाताई साकोरे यांनी देखील आमदार खोतकर यांच्या प्रश्नाची गंभीर दखल घेत अधिकाऱ्यांना तात्काळ विजेचे प्रश्न सोडवण्यात यावे, नसता आपणावर कडक व शिस्तभंगाची कारवाई केली जाईल अशा शब्दामध्ये सुनावले. Jalna शहराची विजेची समस्या तात्काळ न सुटल्यास अधीक्षक अभियंता व कार्यकारी अभियंता यांना जबाबदार धरण्यात येईल. बोगस व बनावट काम करणाऱ्या एजन्सीवर गुन्हे दाखल करून त्यांना ब्लॅकलिस्ट केले जाईल असा गर्भित इशारा देखील ऊर्जा राज्यमंत्री यांनी अधिकाऱ्यांना दिला. या बैठकीला आमदार नारायणराव कुचे, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिन्नू के पी ए सी सरब, कार्यकारी अभियंता पेन्सलवार व यांच्यासह महावितरणाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Jalna शहरातल्या लाईटच्या बद्दल तुमच्यावर काही परिणाम व्हायला तयार नाही. खरं तर या खात्याचे मंत्री म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आहेत, माननीय देवेंद्रजी आणि राज्यमंत्री म्हणून ताई आहेत. दिवसातून कमीत कमी पन्नास वेळेस तुम्हाला शिव्या खाव्या लागतात दोघालाही, पन्नास वेळेस. या शहरामध्ये वीज जाण्याचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मी सभागृहात बोलल्याप्रमाणे साधी हवा आली तरी लाईट जाते. काय करता तुम्ही लोक? आम्हाला हातात आसूड घ्यायला नका लावू, काहीतरी मनाची ठेवा ना थोडी बात तरी. वीस वीसदा लाईट जाते, झोपा काढता तुम्ही लोक. आम्हाला लोकांना फेस करावं लागतं बाहेर, लोक आमचे मुर्दे काढायला लागले बाहेर. तुमचं काय जातं? तुमचं जातं काय? काहीतरी लाज ठेवा मनाची. या आता यानंतर मी तुम्हाला ताकीद देतो, यानंतर मी मंत्री महोदयासमोर बोलतो, जर अशा पद्धतीनं झालं ना तर सामना माझ्याशी, मग काय मी समोर जाईल या गोष्टीला. रोज कोण लोकांच्या शिव्या खाणार आहे? वीस वीस पंचवीस पंचवीस वेळा लाईट जर तुम्हाला काही वाटत नाही? लोक आम्हाला शिव्या घालतात. तुमच्या इथं कारभार काढायचे का मी काय काय चाललं ते? सभागृहात बोलायचं, बाहेर बोलायचं, तुम्हाला हाजी हाजी करून बोलायचं, तुम्हाला विनवण्या करून बोलायचं.